आधीच्या गावाकडच्या मुली म्हणजे दोन वेण्या, त्यांना लाल रेबीन, मेकअप म्हटले की पॉन्ड्स पावडर, गंधकाचे रंगबिरंगी डबे आणि कपाळावर एक टिकली. कुणाचं लगीन असो किंवा कुठलाही कार्यक्रम, हाच मेकअप, हाच ड्रेस. नाही फॅशन, नाही ॲटिट्यूड, साधेपणाचंच त्यांचं सौंदर्य. आणि आता आलेलं ते फाउंडेशनचे चार थर जरी लावले तरी त्याची सर या पॉन्ड्स पावडरीला येणार नाही. त्या आधीच्या मुली वेळ मिळाला की काय अंगणात उन्हात बसून उवा मारत बसायच्या. आणि आता आता नाही दिसणार आहे कुठे, खेड्यापाड्यातच बघायला मिळालं तर. आणि बघा की शनिवारी शाळेतून घरी आल्यावर ड्रेस काढायचाच नाही, का तर उद्या रविवार आहे, कशाला धुवायचं, उद्या परत तोच घालायचा, असं त्या मुलींचं लॉजिक होतं. त्यावेळीच्या मुली म्हणजे आईबाबाचा जीव, आईबाबाच्या सुखातच त्यांचं सुख, आईबाबा बोलतील तेच खरं, घरचं ऐकणं, मान राखणं हेच त्यांचं संस्कार. आणि आताच्या मुली काम असू दे किंवा नसू दे, घेतला phone, filter, story, reel, snap. आणि त्यात वेगळं म्हणजे अठरा वर्ष पूर्ण व्हायच्या आतच पळून जायचं. आणि वरून इंस्टाग्रामवर रील टाकतात की आम्ही पळून गेलोय, आम्हाला शोधू नका, नुसता येड्यांचा बाजार. आईबापाची मान खाली, काय करणार, काळच तसा आलाय. कधी कधी खरंच वाटतं मोबाईलच्या आधीचं जनरेशन खरं मन असलेलं, साधेपणात सुख असलेलं, त्या गावाकडच्या मुली, ते दिवस, ती माणसं आणि ती निरागसता कधीच परत येणार नाही. काळ बदलला, लोक बदलली, पण जुन्या पिढीचं ते स्वच्छ मन आजही कोणालाच जमत नाही. म्हणूनच म्हणतात माणूस पुढे जातोय पण मन मात्र जुन्या पिढीतच गुंतलंय.